नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sunil Satpute. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण lasavi आणि masavi काढायला शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण lasavi काढायला शिकूया. lasavi म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम म्हणजे लहानात लहान, सामायिक समान किंवा सारखा, विभाज्य म्हणजे भाग जाणारी संख्या. lasavi म्हणजे अर्थातच अशी लहानात लहान संख्या जिला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग दिला जाऊ शकतो. तर मित्रांनो, उदाहरण आहे सत्तावीस व छत्तीस या संख्यांचा lasavi काढा. मित्रांनो, हे उदाहरण आपण अवयव पद्धतीने सोडवणार आहोत. सुरुवातीला आपण सत्तावीसचे अवयव पाडू. सत्तावीसचे अवयव अशा प्रकारे पडतील, तीन गुणिले नऊ, नऊचे देखील अवयव पडतात, म्हणून आपण तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. यानंतर आपण छत्तीस या संख्येचे अवयव पाडू. छत्तीस या संख्येचे अवयव अशा प्रकारे पडतील, दोन गुणिले अठरा, अठरा या संख्येचे अवयव पडतात, दोन गुणिले दोन गुणिले नऊ, परत अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन, बेदोनी चार, चार त्रिकूण बारा, बारा त्रिक छत्तीस. तर मित्रांनो, lasavi बरोबर lasavi काढण्याचे सूत्र काय आहे? lasavi बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. lasavi बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. मित्रांनो, या आता दोन्ही संख्यांमधील सामायिक अवयव शोधूया आपण. सामायिक अवयव आहे तीन, हा एक आहे, परत डबल तीन आहे, दोनदा आपण तीन लिहिणार आहोत, तीन गुणिले तीन. आता मित्रांनो, असामायिक अवयव शोधायचे आहेत. असामायिक अवयव कोणते आहेत? तर असामायिक अवयव आहे तीन गुणिले दोन, हा असामायिक अवयव आहे, गुणिले परत दोन हा असामायिक अवयव आहे. आता मित्रांनो, या संख्यांचा आपण गुणाकार करूया. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न दोन्ही एकशे आठ, एकशे आठ आपलं lasavi आलेला आहे. lasavi किती आलेला आहे? एकशे आठ हा आपला lasavi आलेला आहे. तर मित्रांनो, हे झाली अवयव पद्धत. आता आपण भागाकार पद्धत पाहणार आहोत. हेच उदाहरण आपण भागाकार पद्धतीने सोडवणार आहोत.
मित्रांनो, संख्या लिहून घेऊया. सत्तावीस, छत्तीस या संख्यांना आपण दोनने भागणार आहोत. दोनने सत्तावीसला भाग जात नाही म्हणून आपण सत्तावीस ही संख्या आहे अशी लिहायची. दोनने छत्तीसला भाग जातो, कितीने भाग जातो तर अठराने, अठरा दोन्ही छत्तीस ही संख्या लिहिली. अठराला दोनने भाग जातो म्हणून आपण परत दोन ही संख्या घेतली. सत्तावीसला भाग जात नाही म्हणून सत्तावीस संख्या आहे अशी लिहिली. अठराला भाग जातो नऊने, बेनवे अठरा. आता मित्रांनो दोनने सत्तावीसला आणि नऊला भाग जात नाही म्हणून आपण तीन ही संख्या घेतली. तीनने सत्तावीसला भागूयात, तीन नव्वे सत्तावीस, तीन त्रिक नऊ. आता मित्रांनो परत तीनने नऊला भाग जातोय, तीन त्रिक नऊ, तीन एके तीन. आता मित्रांनो परत खाली तीन आहे, तीनने भाग जातोय म्हणून आपण काय करायचं, परत तीन घ्यायचं, तीनने तीनला भागूया, तीन एके तीन. आणि मित्रांनो एकला भाग जात नाही म्हणून आपण एक ही अशी संख्या लिहिली. जोपर्यंत एक एक अशी संख्या येत नाही तोपर्यंत ही आपण क्रिया चालू ठेवायची. आता डाव्या रकान्यात जेवढ्या संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्या संख्यांचा आपण गुणाकार करायचा. म्हणून दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन या संख्यांचा गुणाकार केला असता आपलं उत्तर येणार आहे एकशे आठ. बे दोन्ही चार, चार त्रिकोण बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ. लसावी बरोबर किती आला, एकशे आठ हा लसावी आला. अशा प्रकारे आपण काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. पुढील उदाहरण आहे तीस, बेचाळीस व पंचवीस यांचा लसावी काढा. अवयव पद्धतीने पाहूया. सुरुवातीला आपण तीसचे अवयव पाडूया. तीसचे अवयव आपल्याला मिळतील दोन गुणिले पंधरा, पंधरा दोन्ही तीस. परत मित्रांनो पंधराचे अवयव पडतात म्हणून दोन गुणिले तीन गुणिले पाच, तीसचे अवयव मिळाले. आता बेचाळीसचे अवयव पाडूया. दोन गुणिले एकवीस, यानंतर एकवीसचे देखील अवयव पडतात, दोन गुणिले तीन गुणिले सात, बेचाळीसचे अवयव मिळाले. आता पंचवीसचे अवयव पाडूयात. पंचवीसचे अवयव आपल्याला मिळतील पाच गुणिले पाच. यानंतर मित्रांनो लसावी बरोबर लसावी काढण्याचे सूत्र काय आहे, लसावी बरोबर सामायिक अवयव सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव.
सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. सामायिक अवयव शोधूया आपण. दोन हा सामायिक अवयव आहे, दोन लिहिले, गुणिले तीन हा देखील सामायिक अवयव आहे, तीन लिहिले. यानंतर मित्रांनो पाच हा देखील सामायिक अवयव आहे म्हणून पाच ही संख्या आपण लिहिली. यानंतर असामायिक अवयव घ्यायचे. असामायिक अवयव कोणते? सात गुणिले पाच. आता या संख्यांची आपण गुणाकार करूया. या संख्यांचा आपण गुणाकार करूया. बेत्रिक सहा, सहा पंचे तीस, तीस ही संख्या लिहिली, गुणिले साता पाचा पस्तीस, तीस गुणिले पस्तीस आपलं उत्तर येणार आहे तीस गुणिले पस्तीस बरोबर एक हजार पन्नास. म्हणजेच आपला lasavi आला एक हजार पन्नास. lasavi बरोबर एक हजार पन्नास. मित्रांनो, हेच उदाहरण आपण भागाकार पद्धतीने सोडवूया. संख्या लिहून घेऊयात आपण. तीस, बेचाळीस आणि पंचवीस या संख्यांना आपण दोनने भागूयात. पंधराचा भाग जातोय पंधरा दोन्ही तीस, एकवीसचा भाग जातोय एकवीस दोन्ही बेचाळीस, पंचवीसला भाग जात नाही म्हणून पंचवीस ही संख्या आहे अशी लिहिली. आता मित्रांनो तीनने भाग जातोय म्हणून आपण तीन ही संख्या घेतली. तीना पाचशे पंधरा, पाचने भाग गेला, तीना सत्ते एकवीस, पंचवीसला भाग जात नाही म्हणून पंचवीस ही संख्या आहे अशी लिहिली. परत मित्रांनो पाचने भाग जातोय म्हणून पाच ही संख्या घेतली. पाच एके पाच, सातला भाग जात नाही म्हणून सात ही संख्या आहे अशी लिहिली. पंचवीसला भाग जातो पाच, पाचने भाग गेला. परत मित्रांनो पाचने भाग जातोय म्हणून पाच ही संख्या घेतली. पाचने एकला भाग जात नाही म्हणून एक ही संख्या लिहिली. पाचने सातला भाग जात नाही म्हणून सात ही संख्या लिहिली आणि पाच एके पाच. आता मित्रांनो राहिली संख्या फक्त सात. सातने भागूयात. सातने एकला भाग जात नाही म्हणून एक ही संख्या आहे अशी लिहिली. सात एके सात आणि एकला भाग जात नाही म्हणून एक आहे असं लिहिलं. जोपर्यंत एक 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 असं येत नाही तोपर्यंत आपण क्रिया केली. आता मित्रांनो डाव्या रकान्यातील संख्यांचा आपण गुणाकार करूया. दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात बरोबर बेत्रिक सहा, सहा पंचे तीस, तीस ही संख्या लिहिली, पाच सत्ते पस्तीस, तीस गुणिले पस्तीस आपलं उत्तर आलं एक हजार पन्नास. अशा प्रकारे आपण lasavi काढण्याची पद्धत शिकली. आशा करतो की तुम्हाला lasavi काढण्याची पद्धत आवडली असेल. याच प्रकारे आपण masavi देखील काढायला शिकणार आहोत. सुरुवातीला आपण masavi म्हणजे काय पाहूया. masavi म्हणजे महत्तम सामायिक विभाजक.
महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, सामायिक म्हणजे समान किंवा सारखा आणि विभाजक म्हणजे भागणारी संख्या. म्हणजेच अशी मोठ्यात मोठी संख्या जिच्याने दिलेल्या सर्व संख्यांना भाग जाऊ शकतो. मसावी काढण्याची काही उदाहरणे पाहूयात. उदाहरण आहे बेचाळीस व छप्पन यांचा मसावी काढा. मित्रांनो, हे उदाहरण आपण अवयव पद्धतीने सोडवूया. सुरुवातीला आपण बेचाळीसचे अवयव पाडू. बेचाळीसचे अवयव होतील दोन गुणिले एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस. परत एकवीसचे अवयव पडतात म्हणून दोन गुणिले तीन गुणिले सात, बेत्रिक सहा, सहा सत्ते बेचाळीस. बेचाळीसचे अवयव मिळाले. आता छप्पनचे अवयव पाडूयात. छप्पनचे अवयव अशा प्रकारे मिळतील दोन गुणिले अठ्ठावीस, अठ्ठावीस दुनी छप्पन. परत अठ्ठावीसचे अवयव पडतात म्हणून दोन गुणिले दोन गुणिले चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस दुनी छप्पन. परत चौदाचे अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सात, छप्पनचे अवयव मिळाले आपल्याला. आता मित्रांनो, मसावी काढण्याचं सूत्र काय आहे? मसावी काढण्याचं सूत्र आहे मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार. मसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा गुणाकार. आता सामायिक अवयव पाहूयात. सामायिक अवयव कोणकोणते आहेत? सामायिक अवयव आहेत दोन हा सामायिक अवयव आहे. यानंतर मित्रांनो सात हा सामायिक अवयव आहे. यानंतर सात हा सामायिक अवयव आहे. बाकी सर्व असामायिक अवयव आहेत. आपल्याला सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे. दोन गुणिले सात आपलं उत्तर आलं चौदा. म्हणजेच बेचाळीस व छप्पन यांचा मसावी किती आला? बेचाळीस व छप्पन यांचा मसावी बरोबर चौदा. मसावी बरोबर चौदा. हेच उदाहरण आपण भागाकार पद्धतीने पाहूया. बेचाळीस व छप्पन ही संख्या रकान्यात लिहिली. याला आपण दोनने भागूयात. एकवीसने भाग जातोय, एकवीस दोन्ही बेचाळीस. परत छप्पनला अठ्ठावीसने भाग जातोय, अठ्ठावीस दोन्ही छप्पन. यानंतर मित्रांनो एकवीस आणि अठ्ठावीसला कितीने भाग जातोय तर सातने भाग जातोय, म्हणून सात ही संख्या लिहिली. सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस. पूर्ण भाग गेला. डाव्या बाजूतील संख्यांचा आपण गुणाकार करूया. डाव्या रकान्यातील संख्यांचा गुणाकार दोन गुणिले सात बरोबर बेसाती चौदा, म्हणजेच आपला मसावी आला चौदा.
किंवा मित्रांनो, हेच उदाहरण आपण दुसऱ्या भागाकार पद्धतीने पाहू शकतोय. बेचाळीस ही संख्या लिहिली, बेचाळीसने आपण छप्पनला भागायचं आहे. बेचाळीसने छप्पनला भाग जात नाही, कितीने भाग जातोय? एकने भाग जातोय. बेचाळीस एके बेचाळीस, बेचाळीस ही संख्या लिहिली. छप्पनमधून बेचाळीस वजा करूया. सहामधून दोन गेले उरले चार, पाचमधून चार गेले उरले एक, उत्तर आलं चौदा. पण मित्रांनो, पूर्ण भाग गेलेला नाही म्हणून आपण काय करायचं, चौदाने बेचाळीसला भागायचं आहे. चौदाने बेचाळीसला भागूया. चौदा त्रिक बेचाळीस, तीनचा भाग जातोय. बेचाळीसमधून बेचाळीस वजा होतील, म्हणजेच आपलं उत्तर किती आलं, चौदाने पूर्ण भाग गेला म्हणून आपण आपलं उत्तर आलेलं आहे चौदा. मसावी बरोबर चौदा. पुढचं उदाहरण आहे चोवीस, सत्तावीस व शहाण्णव यांचा मसावी काढा. अवयव पद्धतीने काढूया. सुरुवातीला चोवीसचे अवयव पडतील, चोवीसचे अवयव पडतील दोन गुणिले बारा. यानंतर परत बाराचे अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले सहा. यानंतर परत सहाचे अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. चोवीसचे अवयव मिळाले. आता सत्तावीसचे अवयव पाडूयात. यानंतर आपण सत्तावीसचे अवयव पाडूयात. सत्तावीसचे अवयव मिळतील तीन गुणिले नऊ, तीन नव्वे सत्तावीस. परत नऊचे अवयव पडतात तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. सत्तावीसचे अवयव मिळाले. आता शहाण्णवचे अवयव पाडूया. शहाण्णवचे अवयव आपल्याला अशा प्रकारे मिळतील दोन गुणिले अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दुनी शहाण्णव. परत अठ्ठेचाळीसचे अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले चोवीस. परत चोवीस अवयव मिळतात म्हणून दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले बारा. बाराचे परत अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सहा. परत सहाचे अवयव पडतात दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. शहाण्णवचे अवयव मिळाले. आता मसावी बरोबर मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार, मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार.
सामायिक अवयव शोधूयात. सामायिक अवयव आहेत दोन हा सामायिक अवयव आहे, परत दोन हा सामायिक अवयव आहे, परत दोन हा सामायिक अवयव आहे. तीन वेळा आपण दोन लिहूया, दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता मित्रांनो तीन हा सामायिक अवयव आहे म्हणून तीन ही संख्या लिहिली, गुणिले तीन. बाकी सर्व उरलेले असामायिक अवयव आहेत. आपणास सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे. या संख्यांचा गुणाकार केला असता आपलं उत्तर येणार आहे बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजेच आपला मसावि आला चोवीस. मित्रांनो हेच उदाहरण आपण भागाकार पद्धतीने पाहूयात. अगोदर संख्या लिहून घेऊयात. चोवीस, बहात्तर आणि शहाण्णव या संख्यांना आपण दोनने भागूयात. दोनने चोवीसला भागले असता आपलं उत्तर आलं बारा, बारा दुनी चोवीस, बहात्तरला भागले असता छत्तीस, छत्तीस दुनी बहात्तर आणि शहाण्णवला भागले असता अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दुनी शहाण्णव. परत दोनने भाग जातोय म्हणून दोन लिहिलं, बेसक्क बारा, अठरा दुनी छत्तीस आणि चोवीस दुनी अठ्ठेचाळीस. मित्रांनो परत दोनने भाग जातोय म्हणून दोन्ही संख्या लिहिली, बे त्रिक सहा, बे नव्वे अठरा, बारा दुनी चोवीस. आता मित्रांनो इथे तीनने भाग जातोय म्हणून तीन ही संख्या घ्यायची. तीन ही संख्या घेतली, तीनने तीनला भाग जातोय, एकचा भाग जातोय, तीन त्रिक नऊ आणि तीना चौक बारा, पूर्ण भाग गेला. आता डाव्या बाजूतील रकान्यातील आपण संख्यांचा गुणाकार करूया. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस हा आपला मसावि आला, चोवीस हा आपला मसावि आला. तर मित्रांनो आशा करतो की मसावि काढण्याची तुम्हाला पद्धत समजली असेल. दुसरे एक उदाहरण पाहूया. दोन संख्यांचा मसावि पंधरा व लसावि नव्वद आहे. जर त्यातील एक संख्या तीस असेल तर दुसरी संख्या किती? मित्रांनो दुसरी संख्या एक्स मानूया. आता मित्रांनो सूत्र पहा. सूत्र आहे, सूत्र बरोबर मसावि गुणिले लसावि.
मसावी गुणिले lasavi बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या असं पण म्हणू शकता. आता मसावी किती आहे? मसावी आहे पंधरा, lasavi किती आहे? नव्वद. पंधरा गुणिले नव्वद बरोबर पहिली संख्या कोणती आहे? तीस गुणिले दुसरी संख्या काय आहे? एक्स ही संख्या मानलेली आहे. आता मित्रांनो काय करायचं, एक्स हे बरोबर चिन्हाच्या अलीकडे येईल, एक्स बरोबर म्हणून एक्स बरोबर पंधरा गुणिले नव्वद छेदामध्ये तीस. आता मित्रांनो तीसचा शून्य आणि नव्वदचा शून्य कट होईल. तीनने पंधराला भागूयात, तीन एके तीन, तीन पाची पंधरा, उरले एक्स बरोबर पाच गुणिले नऊ, पाच नव्वे पंचेचाळीस. म्हणजेच आपल्याला दुसरी संख्या मिळाली, दुसरी संख्या बरोबर पंचेचाळीस. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.